नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज सुजय आणि मी चाललो आहे दुर्गच्या यात्रेला. आम्ही दोघंच नव्हे तर अख्खं नांजा गाव हे या दुर्गच्या यात्रेसाठी निघालेलं आहे. दुर्ग म्हणजे एक छोटंसं खेडेगाव आणि तिथूनच काही अंतरावर जंगलात वसलेलं हनुमंतरायाचं मंदिर आणि त्या ठिकाणी असलेला जुना एक हजारो वर्षापूर्वीचा किल्ला. तिथं पोचल्यावर आपल्याला काही असं बघायला मिळालं. तर मित्रांनो, ही पब्लिक पाहून आपल्या लक्षात आलेच असेल की या ठिकाणी भाविकांची गर्दी किती आहे. खूप दूरदूरून लोक या यात्रेसाठी येत असतात आणि इथं येण्याचं मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी असलेलं हनुमंतरायाचं मंदिर. तर या ठिकाणी एक दिवस आधी येऊनच मी हा व्हिडिओ घेतला होता, कारण गर्दीमध्ये आपल्याला कदाचित हनुमंतरायाची मूर्ती दाखवणं खूप कठीण गेलं असतं. तर पाहू शकता, अतिशय मोठ्या आकाराची आणि सुंदर अशी हनुमंतरायाची मूर्ती आहे. हनुमंतरायाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो मग किल्ल्याकडे, ज्या ठिकाणी भवानी मातेचं मंदिर आहे. सुजय बघा कसा धावतोय. सर्व दगडी चढण रस्ता आहे आणि भाविकांची गर्दी आहे. त्याच्यामध्ये सुजयचा उत्साह जास्त आहे, आपल्यापेक्षा समोर जातो.
चला का दर्शन. अरे अरे अरे, आपली मंडळी.
ए बाबू, लोक काढते ना.
छोटा ब्लॉगर, छोटा ब्लॉगर भेटला.
या ठिकाणी आपल्याला काही सुजयची प्रेमाची माणसं भेटली होती, जे सुजयचे व्हिडिओ पाहते. आता आपण पोहोचलो आहे किल्ल्यावर असलेल्या भवानी मातेच्या मंदिराजवळ. या ठिकाणी सुद्धा दर्शनासाठी चांगलीच गर्दी झालेली आहे आणि या किल्ल्याचं बांधकाम जे आहे ते, या मंदिराचं बांधकाम सुद्धा पूर्ण दगडी स्वरूपाचं आहे. याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो, खूप जुना मंदिर आहे.
आतमध्ये गर्दी पाहू शकता. तर या ठिकाणी म्हणजे जंगलाच्या मधोमध, म्हणजे आजही ते तो म्हटलं तर एकट्या दोघाची हिंमत होत नाही, अशा ठिकाणी बांधलेला हा किल्ला आहे त्या काळी. आणि इथचा निसर्ग जो आहे तो खरंच खूप पाहण्यासारखा आहे, कारण किल्ल्याच्या बाजूलाच एक छोटंसं धरण आहे आणि इथं मी काही झाडं अशी पाहिली की ज्यांची उंची 60-70 फुटापेक्षा जास्त असायला पाहिजे, सागवानची झाडं. ते किल्ल्याचं बांधकाम बघा, मंदिराचं जुनं बांधकाम बघा, काम बघा ते. आणि ही भवानी मातेची मूर्ती पाहू शकता, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे मातेची. त्याच्यानंतर हा किल्ल्याच्या अवतीभोवतीचा काही परिसर जो पूर्णपणे ढासळलेला आहे आणि हा किल्ला जवळजवळ 30 एकराचा होता. आज फक्त तटबंदीची जी निशाणी आहे तेवढी उरलेली आहे, बाकी किल्ला म्हणून या ठिकाणी काहीच नाही आहे.
खाली वाघच आहे मग खाली गेली आता.
आणि हे आजूबाजूचं जंगल पाहू शकता, अतिशय घनदाट असं जंगल. इथं वाघाची आणि इतर जंगली प्राण्याची सुद्धा म्हणजे जाणं येणं सुरूच असतं. कारण काल जेव्हा आम्ही सकाळी या ठिकाणी आलो होतो त्यावेळेस आम्ही या ठिकाणी मोर पाहिले होते. काही भाविक या ठिकाणी असं दगडावर दगड रचून आपली इच्छा भवानी मातेकडे मागतात, आपलं मागणं मागतात.
दगड लागेल बाबा हे.
आणि पुन्हा एकदा हनुमंतरायाच्या मंदिराकडे. आणि या ठिकाणी छोटीशी यात्रा सुद्धा भरते, ज्यामध्ये तुम्हाला मुलांची खेळणी, हॉटेल, बरेच स्टेशनरी साहित्य भेटते. आणि यात्रेमध्ये सर्वात एन्जॉय करणारी मंडळी हे बघा,
आपल्या गावातलेच आहे.
भुंगीवाले पोरं.